Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मरणार्थ औरंगजेबची कबर हटवा अशी मागणी बजरंग दल आणि विहिंपनं केली आहे. औरंगजेबाची कबर न हटवल्यास कार सेवेची तयारी करण्याचा इशाराही देण्यात आलाय. आज औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलंय. तिथीप्रमाणे छत्रपती श्री शिवाजी महाराज जयंतीचं औचित्य साधून साडेबारा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन करण्यात आलंय. मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आलंय. City news Buldhana.
जय श्रीराम. धर्मो रक्षती रक्षता. हिंदुस्थानामध्ये धर्माचं रक्षण करणारे शिवाजीराजे यांना त्रास देणारे आतंकी लोक, आतंकी लोक, संघटनेचे लोक किंवा आतंकी विचारधारणेचे लोक आजही समाजामध्ये हिंदुस्थानामध्ये आहेत. ज्या दिवशी हिंदुस्थानामध्ये आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, शिवाजीराजेंनी स्वातंत्र्य दिलं, त्याच दिवशी वास्तविकता या आतंकी विचारधारणेचा आपण इथे निषेध करून त्या थडग्याला आपण हे काढून टाकायला पाहिजे होतं. पण ही विकृती देशाचं दुर्भाग्य म्हणावं लागेल भारत देशाचं, की एवढे वर्ष आपल्याला स्वातंत्र्य मिळून सुद्धा आपण त्या थडग्याची पूजा काही लोक काही असे लोक पूजा करत राहिले की ज्यांनी आतंक माजवला, ज्यांनी हिंदूंच्या धर्मस्थानांना उद्ध्वस्त केलं. एवढंच नाही तर हिंदू महिलांना किती त्रास दिला, अत्याचार दिला, अत्याचार केला. अशा अशा मानसिक विकृतीच्या अशा याच्यावर आजही काही लोक थडग्यावर थडग्याची पूजा करतात. अशा औरंगजेबाच्या थडग्याला जर मानत असतील, अशा विकृतीचा आम्ही विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, दुर्गा वाहिनी, राष्ट्रीय सेविका समिती आणि वारकरी संप्रदाय निषेध करतो. आणि त्वरित ती जे थ जे जे थडगं आहे औरंगजेबचं ते त्वरित हटवावं सरकारनं. आमचा म्हणजे एक विनंतीपूर्वक आम्ही विनंती करतो पहिले सरकारला, आणि जर सरकारने त्याच्यावर कारवाई केली नाही तर आमचं पूर्ण भारत देशभर जगव्यापी आंदोलन राहील, हे सुद्धा सरकारने ध्यानात ठेवलं पाहिजे. कारण धर्म जिथे आहे तिथे आम्ही सांप्रदायिक लोक असतो. मी हरिभक्त परायण शारदाताई कमानी बुलढाण्याचीच आहे, बुलढाणा जिल्हा अध्यक्ष आहे. म्हणून एक वारकरी संप्रदायाची घटक म्हणून सुद्धा विनंती करते सरकारला की धर्माचं रक्षण करण्याकरता जर सरकार आम्हाला साथ देत नसेल तर आम्ही स्वयंसेवी संघटना आहोत. जर तुम्ही ॲक्शन घेतली नाही तर आम्ही निश्चित घेऊ, एवढं लक्षात ठेवा. जय श्रीराम.
शिवाजी महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करून आज तिथीनुसार शिवजयंती आणि याच दिवशी औरंग्याची कबर खोदण्याच्या विचाराने हे मावळे जमा झालेले आहे. आज आपण जाणतोय औरंग्याने किती क्रूर या हिंदुस्थानावर सत्ता गाजवली, हिंदूंवर किती कत्तली केल्यात, एवन शिखांचे धर्मगुरू यांच्या मुलांना बली चढवलं, भिंतीत दहा अकरा वर्षांच्या मुलांना गाळून धर्म बदलवण्याचं हे केलं. धर्मवीर छत्रपती संभाजी राजांनाही यांनी छावामध्ये आपण पाहिलं की किती अतोनात छळ करून त्यांची हत्या केली. इतकं असल्यावर याची कबर महाराष्ट्रामध्ये आहे हे लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि त्याला स्मरून, त्याला आदर्श मानून जर इच्छा महाराष्ट्रातला अतिरेकी समोर येत असेल तर त्याला ठेचण्याची ताकद या मावळ्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये आहे. सरकारला याच्या विनंतीनुसार आम्ही अर्ज करतो आहे, हे सरकारने मान्य केलं नाही तर शिवभक्त आणि इच्छा मावळा त्या कबरला खोदून त्याचे एकशे आठ तुकडे केल्याशिवाय राहणार नाही, असं मी महाराष्ट्राच्या शिवभक्तांच्या म्हणण्यानुसार तुम्हाला माहीत करतो.
जसं की संपूर्ण देशाला माहीतच आहे की सध्या औरंगजेबाचं फार मोठ्या प्रमाणात महिमामंडन सध्या देशामध्ये सुरू आहे. जो औरंग औरंगजेब तो परकीय या देशातला नसून परकीय आहे आणि या देशावर आपलं साम्राज्य प्रस्थापित करण्यासाठी त्याने जो आक्रमण केलं आणि बर्बर असं आक्रमण या देशावर झालं, याच देशाच्या मातीमध्ये आपल्या भारतमातेच्या वीरपुत्रांनी त्या त्याला त्या ठिकाणी गाडलं. परंतु आत्ताच्या काळामध्ये असं लक्षात येत आहे की त्याच्या त्या थडग्याला स्मरून अनेक जण त्याच्या नावाचा जप सध्या महाराष्ट्रामध्ये करत आहे. अलीकडेच महाराष्ट्र विधानसभेमध्ये एका लोकप्रतिनिधीने फार मोठ्या प्रमाणात त्याचा गुणगौरव त्या ठिकाणी केला आणि म्हणून अशा क्रूरकर्मा आतंकवादी औरंगजेबाचं जे थडगं आहे, जे सतत या देशद्रोही लोकांना प्रेरणा देत राहतं, हे थडगं या महाराष्ट्राच्या मातीतून त्याला बाहेर काढलं पाहिजे, या देशातून त्याला हद्दपार केलं पाहिजे. यासाठी विश्व हिंदू परिषद बजरंग दलाने देशभर आज जिल्हाधिकारीच्या मार्फत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी निवेदनाचं हे आंदोलन या ठिकाणी घेतलं आहे. आंदोलनाचा जो पुढचा टप्पा आहे, महाराष्ट्र सरकारने जर वेळीच ते थडगं या देशातून हद्दपार केलं नाही, त्या थडग्याला या ठिकाणी मूठमाती दिली नाही, तर पुन्हा एकदा बजरंग दलाच्या माध्यमातून फार मोठी या ठिकाणी कारसेवेचं प्रायोजन सुद्धा होणार आहे. परंतु आम्हाला असा विश्वास आहे की हे जे महाराष्ट्र सरकार आहे, ज्या सरकारने राज गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला, गोवंश हत्याबंदी कायदा लागू केला आणि बरेच असे काही विषय आहेत की जे सनातन हिंदू संस्कृतीला अभिप्रेत असलेलं काम हे सरकार करत आहे. म्हणूनच आम्हाला पुढचं आंदोलन करण्याची कदाचित हे सरकार वेळ येऊ देणार नाही अशी आम्हाला शाश्वती आहे.